चला आज बनवूया एकदम झणझणीत आणि टेस्टी असा कलेजी पेठा मसाला. तर रेसिपी झटपट सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर कलेजी पेठ्यामध्ये इथे बघा मी कलेजी घेतली नाही, फक्त पेठा घेतला आहे आणि हा अर्धा किलो आहे. तर ही चरबी पण मी काढलेली नाही, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही काढून घ्या आणि 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इकडे गॅसवर कुकर मांडला आहे. कुकरमध्येच बनवूया, कारण पेठा जो असतो ना तो थोडासा कडक असतो आणि शिजायला वेळ लागतो, त्यामुळे आपण कुकरमध्ये बनवू म्हणजे व्यवस्थित गाळ होईल. 2 चमचे आपण तेल टाकले. तेल कमी टाकायचं आहे, कारण नाही ते मी चरबी काढलेली नाही ना, त्या चरबीला खूप तेल सुटेल कालवणाला आपल्यानंतर, त्यामुळं आपल्याला तेल कमी टाकायचं आहे. 2-3 पानं कढीपत्त्याचे टाकलेत, 1 चमचा हळदीचा आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. एकदम झटपट आणि साधी सोपी आहे रेसिपी. आपण कुठलीही याला स्पेशल वाटण अजिबात नाही बनवणार आहोत. तर इकडे मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्याची पेस्ट करून घेतलेली आहे. 2 कांदे, 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि अद्रक आणि लसूण. एकदम साधं सोपं वाटणही आहे, झटपट. आता हे अद्रक लसूण, हे अद्रक टोमॅटो हे कच्चं वाटण आहे आपलं, तर हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम तेल सुटलं पाहिजे वाटणाला, तर आपल्या याला भाजीला टेस्ट छान येते. लो टू मीडियम गॅस ठेवला आहे आणि छान 2-3 मिनटं परतून घेऊया. हे बघा वाटणाला आपल्या छान असं तेल सेपरेट व्हायला लागले बघा, एकदम मस्त असं वाटण आपलं परतले. आता याच्यामध्ये आपण टाकूया चिकन मसाला. तर 1 चमचा मी इथे चिकन मसाला घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा कुठलाही ब्रँडचा घेऊ शकता. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, तर मीठ मसाल्यामध्येच टाकायचं आपल्याला, म्हणजे व्यवस्थित मिक्स होतं आणि छान अशी चव लागते. हे बघा एकदम मसाला मस्त असा शिजलाय, छान परतून झालाय. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपला पूर्ण पेठा टाकूया. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया.
आणि याला ना कुकरचं झाकण आपल्याला लगेच लावायचं नाही, त्याला चांगलं आपल्याला पाणी सुटून द्यायचं आहे लो टू मिडियम गॅसवर. त्यानंतर आपण याला हे बघा 2-3 मिनटं झाले, आता हे आपल्याला चांगलं शिजून द्यायचं थोडंसं अजून. त्याच्यामुळे याच्यावर आपल्याला झाकण मांडायचं आहे, गॅसची फ्लेम स्लो करायची आणि याच्यात अर्धा ग्लास एवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे ताटात. जास्त पाणी नाही टाकलं मी, कारण आपल्याला मसाला बनवायचा, जास्त पातळ नाही करायचं आहे, एकदम अंगापुरतंच याचं पाणी ठेवायचं आपल्याला. तर हे पाणी छान गरम झालं बघा, 2 ते 3 मिनटं ठेवलं होतं मी लो टू मिडियम गॅसवर आणि याला बघा छान असं पाणी गरम झालं. आता हे पाणी याच्यात टाकू आपण आपल्याला, कारण कुकरमध्ये जेवढं पाणी टाकतो ना ते कमी होत नाही, जेवढं आहे तेवढंच राहतं. त्यामुळं पाणी बघा आपल्याला जास्त हे पातळ करायचं नाही, मसाला बनवायचा म्हणजे थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. आता शिजण्यापुरतं आपण थोडंसं याच्यात पाणी टाकले, एकदम मस्त असं हे. तुम्ही इथे मीठ चेक करू शकता कमी जास्त. ते आरामात आता शिजलं जाईल. आता आपण झाकण लावायचे, झाकण लावूया आणि याच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. 4 शिट्ट्यामध्ये एकदम व्यवस्थित गाळ शिजले जाईल. 4 शिट्ट्या करून घेतल्यात आपण आणि कुकर पूर्णपणे आपण थंड करून घेतलंय बघा. आता कुकर खोलूया. हे बघा एकदम मस्त असा आपला हा कलेजी पेठा मसाला तयार झालाय. तर आपण याच्यात कलेजी नाही टाकली, फक्त पेठ्याचा असा मसाला बोलू शकतो. आणि याला ते चरबीमुळे बघा तेल किती सुटले आणि टेस्ट पण खूप छान लागतो. तुम्हाला आवडत नसेल चरबी तर तुम्ही काढून टाकू शकता. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. झटपट असा हा आपला 5 मिनिटात बनणारा कलेजी पेठा मसाला तयार झाला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही कमेंट असेल तर विचारू शकता कमेंटमध्ये.